लक्ष्मण कलगुटगी यांचा 250 कार्यकर्त्यांसह राजर्षी शाहू विकास आघाडीत जाहीर प्रवेश. जयसिंगपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण कलगुटगी यांनी आपल्या 250 कार्यकर्त्यांसह राजर्षी शाहू विकास आघाडीत जाहीर प्रवेश केलाय. हा प्रवेश सोहळा आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत पार पडला.
या समारंभात आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते लक्ष्मण कलगुटगी, सूरज पवार, अनिल शिंगाडे, आनंद कांबळे, वैभव शिंगाडे, शिवाजी पवार, राजू गाडीवट्टर, तम्मा पाथरवट, सुनील पाथरवट यांच्यासह प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला राजर्षी शाहू विकास आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लक्ष्मण कलगुटगी यांच्या सामाजिक योगदानाबद्दल संजय पाटील यड्रावकर यांनी कौतुक करताना सांगितलं की, लक्ष्मण कलगुटगी हे जयसिंगपूरमधील एक महत्त्वपूर्ण सामाजिक व्यक्तिमत्व आहे. त्यांचा राजर्षी शाहू विकास आघाडीत प्रवेश हा आघाडीसाठी मोठी शक्ती ठरणार असल्याचं सांगितलं. यावेळी संभाजी मोरे, अस्लम फराज, राजेंद्र नांद्रेकर, राजू झेले, दादासाहेब पाटील चिंचवाडकर, राहुल बंडकर, फारुख कडबी, संजय कलगुटगी, गुंडाप्पा पवार, विनायक गायकवाड, इम्तियाज ओलमाणे, अमर नलवडे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. समारंभात सूरज पवार, अनिल शिंगाडे, आनंद कांबळे, वैभव शिंगाडे, शिवाजी पवार, राजू गाडीवट्टर, तम्मा पाथरवट, सुनील पाथरवट, अभि पवार, प्रदीप तांदळे, यश चौगुले, अजय गाडीवट्टर, अजय कलगुटगी, अजय पवार, अक्षय कुराडे, संदीप भोसले, ध्रुव भोसले, महेश शिंगाडे, राकेश भोसले, चेतन कलगुटगी, कुमार राठोड, अमित भगत यांच्यासह 250 कार्यकर्त्यांनी एकत्र प्रवेश करत आघाडीसाठी काम करण्याचं वचन दिलं. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.